प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या कमी पटसंख्येच्या शाळेच्या संदर्भातला आहे. 10पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा, 20पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा, अशा शाळांच्या संदर्भात सन्माननीय सदस्यांनी महाराष्ट्र विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. महाराष्ट्र विधानसभेमध्ये तारांकित प्रश्न दिनांक 24 मार्च 2025ला सोमवारी उपस्थित करण्यात आला होता. आता आपण जाणून घेऊया प्रश्न काय आहे आणि त्या प्रश्नाचं सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर काय आहे ते. श्री सुभाष देशमुख, श्री सुधीर मुनगंटीवार, श्री प्रशांत ठाकूर, श्री महेश बालदी, श्री अमित साटम, श्री संजय केळकर, श्री रोहित पवार, श्रीमती मोनिका राजळे इत्यादी सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला होता. आता आपण जाणून घेऊया प्रश्न काय आहे तो. शालेय शिक्षण विभागाचा 100 दिवसांचा आढावा सादर करताना त्यात समूह शाळा योजना व शाळा दत्तक योजना या योजनेचाही समावेश करण्यात आला असून त्या अंतर्गत ग्रामीण व दुर्गम भागातील शाळेतील 20पेक्षा कमी आणि शहरी भागातील 25पेक्षा कमी तसेच 10%पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करून त्या मुलांना शेजारच्या शाळेत समायोजित करण्याचा निर्णय दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी वा त्या सुमारास शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे, हे खरे आहे काय? दुसरा प्रश्न होता की असं असल्यास या निर्णयामुळे कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार असून समूह शाळा या मुलांच्या निवासापासून दूर असल्याने ग्रामीण व दुर्गम भागातील तसेच ऊसतोड, वीटभट्टी इत्यादी स्थलांतरित कामगार व शेतमजुरांच्या मुलांना हे अत्यंत गैरसोयीचे होणार असून त्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होणार आहे, हेही खरे आहे काय? तिसरा प्रश्न होता की असल्यास शासनाच्या या निर्णयाला विविध स्तरावरून मोठ्या प्रमाणात विरोध होत असून अनेक पालक, नागरिक व लोकप्रतिनिधींनी हा निर्णय रद्द करण्याची मागणी शासनाकडे केली आहे, हेही खरे आहे काय?
प्रश्न चौथा, असल्यास या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची संख्या आणखी कमी होणार असून शाळाबाह्य मुलांच्या प्रमाणात वाढ होणार आहे, हेही खरे आहे काय? या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे यांनी काय उत्तर दिलं ते आपण आता जाणून घेऊया. 1, 2, 3 व 4 हे खरे नाही. राज्यातील 0 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचे शासनाचे कोणतेही धोरण नाही अथवा असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. राज्यातील शहरी व ग्रामीण भागामध्ये समाजातील दानशूर व्यक्ती, स्वयंसेवी संस्था, कॉर्पोरेट ऑफिसेस यांच्या सहयोगाने पायाभूत सुविधा व आवश्यक संसाधनाची उपलब्धता सुनिश्चित करून त्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणाच्या प्रसारासाठी शाळा दत्तक योजना राबविण्यात बाबत दिनांक 18/9/2023 रोजी शासन निर्णय घेण्यात आला आहे. सदर शासन निर्णय केवळ शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अधीनस्थ असलेल्या सर्व माध्यमांच्या शाळांसाठी लागू आहे. या योजनेमुळे 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा तसेच मराठी शाळा बंद होण्याचा प्रश्न उद्भवत नाही. पाचवा आणि सहावा प्रश्न काय होता तो आपण जाणून घेऊया. असल्यास या सर्व प्रकरणी शासनाने चौकशी करून कोणती उपाययोजना केली वा करण्यात येत आहे, नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत? या संदर्भातील उत्तर आहे प्रश्न उद्भवत नाही. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सन्माननीय सदस्यांनी विचारला होता. या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी महत्त्वाचं असं उत्तर दिलेलं आहे. सदर प्रश्न आणि उत्तर आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.